तर मित्रांनो, या IPL auction नंतर कशी दिसते डेल्ही कॅपिटलची टीम आणि किती स्ट्रॉंग त्यांची प्लेइंग 11 बनते ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर मित्रांनो, या वेळेस डेल्ही कॅपिटलने एकदम स्मार्ट बाय केलेत. ॲक्च्युली ऑक्शनमध्ये एकदम चांगलं auction केलेले डेल्ही कॅपिटल्सनी. तर तुम्ही त्यांचे पिक्स बघितले असेल ऑक्शनमध्ये, तर अक्यूब दार घेतलेले आहे त्यांनी 30 लाख्सला बेस्ट प्राईज होती, अनकॅप प्लेअर आहे. तर थ्रू आउट the auction तुम्ही बघितलं असेल तर जास्त करून पैसे अनकॅप प्लेयर्सला गेलेले आहेत. तर अनकॅप प्लेयर्समध्येच अक्यूब दार डेल्ही कॅपिटलने घेतलेला आहे 8.4 करोडला. सो एकदम चांगली डील मी म्हणेल, कारण चांगला यंग प्लेअर आहे, चांगली बॉलिंग करतोय, डोमॅस्टिकमध्ये चांगला परफॉर्मन्स दिलेला आहे. सर चांगला एक पिक आहे अक्यूब दार. तर दुसरे पिक्स बघितले तुम्ही तर पाथुन निसंका हा ओपनर आहे श्रीलंकाचा, एकदम कन्सिस्टंट प्लेअर आहे. जसे आपले रोहित शर्मा, विराट कोहली, तसा एक चांगला प्लेअर आहे पथुन निसंका सुद्धा. सो श्रीलंकाकडून ओपनिंगसुद्धा करतो. सो एक चांगला बॅकअप म्हणून असू शकतो. मला नाही वाटत प्लेइंग 11मध्ये ह्याला जास्त चान्स भेटेल, बट बॅकअप म्हणून डेफिनेटली पथुन निसंका तिथे असेल. दुसरा तुम्ही बघितलं असेल कायले जेमिसन घेतलेला आहे त्यांनी बेस्ट प्राईजवर, 2 करोडला बेस्ट प्राईजवर कायले जेमिसन घेतला, तर चांगला एक बाय. तर लुंगी एनगिडी, David Miller, बेन टकेट हे त्यांचे स्टील बाय आहेत. स्टील तिघांना सुद्धा त्यांनी बेस्ट प्राईजवर घेतलेल्या ऑप्शनमध्ये. लुंगी एनगिडी एक चांगला बॉलर, एक चांगला परफॉर्मन्स करून देऊ शकतो. तुम्ही आता इंडिया साऊथ आफ्रिका मॅचमध्ये सुद्धा बघितलं असेल तर एकदम चांगली बॉलिंग केलेली लुंगी एनगिडीने. दुसरं बघितलं तुम्ही David Miller. David Miller expected होते ऑप्शनमध्ये खूप हायर प्राईजवर जाईल, बट त्याला कोणीच बोली लावली नाही. हे एक अनबिलिव्हेबल होतं. त्याला 2 करोडमध्ये ॲक्च्युअल भेटलाय डेल्ही कॅपिटलला. एक चांगला पॉवर हिटर आहे जो महाग बॅटिंग करू शकतो 5व्या 6व्या नंबरला, मिडल ऑर्डरमध्ये सुद्धा तो बॅटिंग करू शकतो. तो डेफिनेटली एक मॅच विनर घेतलेला आहे त्यांनी 2 करोडला. तुम्ही बेन डकेटसुद्धा एक चांगला प्लेअर आहे, एकदम भारी प्लेअर आहे. बेन डकेटचा एक T20मध्ये चांगला परफॉर्मन्स करून देऊ शकतो. ओपनिंगच्या पोझिशनला खेळणारा बेन डकेटसुद्धा त्यांनी 2 करोडच्या बेस्ट प्राईजवर घेतलेला आहे. माहीत नाही दुसऱ्या ऑप्शनमध्ये टीमसुद्धा त्यांनी काय यांच्यावर बोली लावली नाही, बट एक स्टील बायज होते हे. तर पृथ्वी शॉसुद्धा बघितलं त्यांनी तर 75 लाख्सला बेस्ट प्राईजवर घेतलेलं आहे. एक चांगला बॅकअप म्हणून असू शकतो किंवा प्लेइंग 11मध्ये सुद्धा तुम्ही खेळताना बघू शकता पृथ्वी शॉला. तर पृथ्वी शॉ घेतला आणि साहिल एक घेतलेला आहे 30 लाखच्या बेस्ट प्राईजवर. सो चांगले एक प्रकारे auction होते, सगळे स्टील बाय होते. तुम्ही बघितलं असेल तर एकदम छान auction झालेले डेल्ही कॅपिटलच्या दृष्टीने बघितलं तर. तर त्यांची आता फायनल प्लेइंग 11 आणि कशी किती स्ट्रॉंग प्लेइंग 11 बनती आणि कोणते वीक पॉईंट्स असू शकतात आणि कशा प्रकारे त्यांची प्लेइंग 11 बनते ते आपण या व्हिडिओमध्ये बघूयात आता.
तर मित्रांनो, जर तुम्ही टीम बघत असाल प्लेईंग 11 Delhi Capitals ची, तर एक स्ट्रॉंग प्लेईंग 11 बनते. ओपनिंग करत आहे KL Rahul, त्याच्यासोबत आहे बेन डकेट. तर बेन डकेट ओपन करताना तुम्ही बघू शकता या IPLमध्ये Delhi Capitals कडून चांगला प्लेअर आहे, चांगला पॉवर हिटर मी म्हणता येईल, एकदम चांगला स्ट्रॉंग आणि पॉझिटिव्ह स्ट्राईक रेटने बॅटिंग करणारा प्लेअर आहे. तो बेन डकेट ओपन करताना दिसू शकतो तुम्हाला. 3 नंबरला अभिषेक पोरेल बघतोय, 4 नंबरला ट्रिस्टन स्टब्स असेल, पाचव्या नंबरला आशुतोष शर्मा बघतोय, चांगला एक न्यू प्लेअर आहे, यंग प्लेअर आहे, एक स्ट्रॉंग हार्ड हिटिंग करणारा प्लेअर आहे आणि मॅचसुद्धा फिनिश करू शकतो. तर त्याच्याबरोबर मी तिथं डेव्हिड मिलर बघतोय 6व्या नंबरला. 7व्या नंबरला मी बघतोय अक्षर पटेल, एक अँकरिंगचा रोल करू शकतो किंवा फिनिशिंग जे करायची एंडला तर ते डेफिनेटली तो करू शकतो. 7व्या नंबरला अक्षर पटेल असेल. 8व्या नंबरला बघतोय मिचेल स्टार्क बघतोय मी, 9 नंबरला कुलदीप यादव, 10 नंबरला टी नटराजन असेल आणि 11व्या नंबरला अक्यूब दार किंवा मुकेश कुमार खेळताना तुम्हाला दिसू शकतो. तर एकदम स्ट्रॉंग प्लेइंग 11 बनती. तुम्ही जर बघितलं असेल स्टार्टिंगला बेन डकेट आणि KL Rahul जबरदस्त बॅटिंग करू शकतात, पॉवर प्ले मारून खेळू शकतात. KL Rahul पूर्ण थ्रू आउट the 20 over खेळण्याचा प्रयत्न करू शकतो. अभिषेक पोरेल सुद्धा चांगला एक प्लेअर आहे, चांगली बॅटिंग करतो. चौथ्या नंबरला ट्रिस्टन स्टब्स आहे, एक इनिंग सांभाळण्याचं काम करू शकतो आणि एक रिस्पॉन्सिबल प्लेअर मी म्हणतो ट्रिस्टन स्टब्सला. तो सिच्युएशन अनुसार खेळतो, तो चांगला प्लेअर आहे. फिनिशिंगला तुम्हाला बघितलं असेल तर आशुतोष शर्मा दिसेल 5व्या नंबरला, 6व्या नंबरला डेव्हिड मिलर दिसेल आणि 7व्या नंबरला तर 7व्या नंबरला अक्षर पटेल दिसेल. तर हे 3 प्लेअर एकदम चांगलं काम करू शकतात, एकदम चांगलं फिनिशिंगचा रोल त्यांच्याकडे प्लेयर्स आहेत त्या फिनिशिंगसाठी. तर तुम्ही लाईनअप जर बघितलं तर बॉलिंगमध्ये बघताय तर टी नटराजन आहे, तिथे मिचेल स्टार्क आहे, दोघं डेथ बॉलिंग करू शकतात. स्टार्टिंगला सुद्धा मिचेल स्टार्क विकेट घेऊ शकतो. तर तुम्ही तिथं मिडल ओव्हरमध्ये बघितलं तर अटॅक करायची गरज पडली तर अकिब दार आहे किंवा मुकेश कुमार आहे. स्पिनिंग ऑप्शनमध्ये कुलदीप यादव आहे आणि अक्षर पटेल सुद्धा तिथं अवेलेबल आहे. सो चांगली एक टीम बनते, सगळे बेसेस बऱ्यापैकी कव्हर होतात आहेत. त्यानंतर तुम्हाला इम्पॅक्ट प्लेअरसुद्धा भेटणार आहे, हे सुद्धा विसरू नका. इम्पॅक्ट प्लेअरमध्ये तुम्हाला जर बॅटिंगमध्ये पाहिजे असेल तर तिथं करुण नायर अवेलेबल आहे, समीर रिझवी आहे, नितीश राणासुद्धा त्यांनी घेतलेल्या ट्रेडमध्ये, तो एकदम प्रॉपर टीम बनते. जर तुम्हाला तिथं अभिषेक पोरेल 3 नंबरला नसेल खेळवायचं तर डेफिनेटली तिथं नितीश राणा तुम्ही चान्स देऊ शकता. तर ओव्हरऑल सगळे प्लेसेस क्लिअर दिसतात आहेत ऑन पेपर तरी पण दरवेळेस तुम्ही बघितलं असेल आता मागच्या काही सीझनमध्ये Delhi Capitals ची टीम चांगलीच दिसते, बट ज्यावेळेस ग्राउंडवर उतरतात त्यावेळेस तेवढे ते इम्प्लिमेंट करत नाहीत किंवा त्यांचे प्लॅन्स एक्झिक्यूट होत नाहीत. तर यावेळेस कसे परफॉर्मन्स करते ते बघावं लागेल. बट ऑन पेपर एकदम जबरदस्त टीम दिसते, स्टील बायच केलते auction मध्ये सुद्धा. तर माझ्याकडून Delhi Capitalsला 8.5ची रेटिंग असेल 10 आउट ऑफ. तर चांगली टीम आहे, यावेळी चांगले परफॉर्मन्स करताना तुम्हाला दिसू शकते Delhi Capitals. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर डेफिनेटली चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय मित्रांनो.